नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. काही काही वेळेला एखाद्याच्या डोक्यावरती परिणाम झाला तर त्याला इलेक्ट्रिक शॉक देतात आणि शॉक दिल्यानंतर काही जणांचा मेंदू ताळ्यावर येतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. बरं, हे मेडिकल बॅकग्राऊंड आहे, वैद्यकीय उपचार पद्धती आहे आणि ते सिद्ध पण झालं आहे. हे आत्ता आपल्याला सांगण्याचं कारण असं की कसं होतं की 2019 ते 2024 या कालावधीमध्ये उद्धव ठाकरेंना काय झालं होतं माहिती नाही, पण त्यांच्या डोक्यावर नक्कीच परिणाम झालेला होता. मग जे भूत सवार झालेलं होतं मुख्यमंत्रीपदाचं, आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे, मी बाळासाहेबांना शब्द दिला आहे, तो शब्द मला खरा करायचा आहे आणि तो आत्ताच करायचा आहे आणि त्यामुळे मला काय माहीत नाही, मला मुख्यमंत्रीपद द्या, मला अमित शहानी शब्द दिला तर आपल्याला सर्वांना ती माहिती आहे. त्यातून त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं. आता 25 वर्ष आमची सत्ता राहील असं संजय राऊत सांगत होते. 2.5 वर्षात सत्ता गेली, आपल्याला सगळं माहिती आहे. त्यानंतर गद्दार सरकार, खोके सरकार आणि हे सरकार जाणार आणि पुन्हा मीच मुख्यमंत्री होणार असा दावा त्यांनी केला होता. परिणाम काय झाला, 20 जागा आल्या. आता फडणवीसला आमचे 20 बस आहेत असे म्हणून झालं. पण काय माहीत नाही, हा जो जनतेने शॉक दिला ना, त्यातून उद्धव ठाकरे जरा थोडे ताळ्यावर आल्यासारखं थोडेसे, पूर्ण अजून बरे झालेले नाहीत. याचं कारण असं, जे नागपूरमध्ये गेल्यानंतर पत्रकार परिषद त्यांनी घेतली मंगळवारी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये ते असं म्हणाले की काँग्रेसने सावरकराचा विषय मांडणं सोडून दिलं पाहिजे आणि भाजपने नेहरूवरती टीका करणं सोडून दिलं पाहिजे, वर्तमानाबद्दल बोललं पाहिजे. पहिलं ठाकरेंचं गेल्या 5 वर्षातलं विचार करायला लावणारं विधान म्हणजे समंजस माणसाचं विधान काय असतं ना, ते उद्धव ठाकरेकडनं बघायला मिळालं. आणि म्हणूनच माझ्या मनात असा प्रश्न आला की कदाचित हा जनतेचा शॉक जर बसला नसता तर त्यांना अशी बुद्धी सुचली असती का? त्यामुळे काही काही वेळेला शॉक देणं हे महत्त्वाचं असतं.
उद्धव ठाकरे असं म्हणाले, मग पुन्हा त्यांचं मोदींवरती टीका, बाकी सगळ्या गोष्टी त्यांच्या ठरलेल्या आहेत, पण आपलं चुकलं होतं हे त्यांना अजून कळायला वेळ आहे. ह्या शॉकमध्ये त्यांनी दुसऱ्यांना सल्ले दिलेत, काँग्रेसला सल्ला दिला आणि तो सल्ला देताना आमचं सावरकरावरचं प्रेम आहे हे त्यांना दाखवण्याची संधी मिळाली. तपशीलवार बोलणं त्यांनी टाळलं आहे, पण किमान काही बाब चांगली आहे की त्यांनी सावरकरांवरती काँग्रेसने टीका करू नये असा सल्ला दिला आहे. आता उद्धव ठाकरेचा सल्ला राहुल गांधी मानणार की नाही मानणार, कारण संसदेत ज्या पद्धतीचं ते पुन्हा बोलले आपल्याला माहिती आहे. श्रीकांत शिंदेंनी जेव्हा विषय काढला, इंदिरा गांधींनी सावरकरांचं कौतुक केलेलं होतं, मग ते इंदिरा गांधीचाच दाखला देत सावरकरांनी माफी कशी मागितली वगैरे असं ते सांगितलं. म्हणजे त्यांना तो विषय ठेवायचा आहे राहुल गांधींना. त्यामुळं उद्धव ठाकरेचा सल्ला ते कितपत मानतील माहिती नाही. फक्त एवढंच आहे, यातून उद्धव ठाकरे थोडं बहुत शिकलेत की हे काँग्रेसचं चुकतंय. काय आहे, अजून घोडा मैदान फार लांब आहे, 5 वर्ष काढायची आहेत आणि ह्या 5 वर्षामध्ये जर त्यांना ही अक्कल आली तर चांगली बाब आहे ना. अक्कल तर यायलाच पाहिजे, 4 गोष्टी नीट सुचल्याच पाहिजेत. आणि लोकांची अपेक्षा अशी आहे की अशी अक्कल त्यांना लवकर येवो, ते लवकर ताळ्यावरती येवोत आणि कोणाचंही माणसानं कशाबद्दल वाईट चिंतावं ना, त्यांचंही चांगलं हो. ते जर चांगले वागले तर लोक त्यांच्या पाठीमागे जातील ना. आता फक्त काळ हे ठरवणार आहे, त्यांना ही बुद्धी लवकर सुचणार आहे का? अजून मुंबई महापालिकेचा शॉक बसल्यानंतर पुन्हा काही उपरती येईल का? आपल्याकडे ग्रामीण भाषेमध्ये असं म्हटलं जातं, बैल गेला आणि झोपा केला. हे जर अगोदर सुचलं असतं ना तर त्याचे फायदे झाले असते ना पॉलिटिकली. म्हणजे बैल मरून गेल्यानंतर त्याच्या आडोशासाठी, त्याच्या सावलीसाठीची व्यवस्था एखाद्या शेतकऱ्यांनी करणं आणि निवडणुकीत सगळा सोपडा साफ झाल्यानंतर एखाद्याला पुन्हा बुद्धी सुचणं, म्हणजे ह्याला उपरती येणं असं म्हणतात. म्हणजे उपरती झाली त्यांना पुन्हा या सगळ्या गोष्टी आता पुढे तरी काही होऊ नये. फक्त आता ही उपरती किती दिवस टिकते, मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये धक्के बसू नयेत यासाठी ते काय करतात याही बाबीकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.